बातमी बुलढाण्यातून समोर येते. बुलढाण्यामध्ये सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी आक्रमक झालेत. मलकापूर रेल्वे स्टेशन परिसरात रेल रोको करण्यासाठी जमलेल्या शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याचवेळी आंदोलकांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. दरम्यान रविकांत तुपकर यांना कालच पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आपण हे दृश्य पाहू शकतो, किती मोठ्या संख्येने या ठिकाणी शेतकरी जमलेले आहेत, आंदोलनकर्ते जमलेले आहेत आणि काहींना पोलिसांनी कालच ताब्यात घेतलेलं आहे. यामध्ये मुख्य म्हणजे रविकांत तुपकरांना सुद्धा आंदोलनाआधीच काल पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
गेल्या कित्येक दिवसापासून सोयाबीन आणि कापसाच्या हमी भावासाठी, येलो मोझॅकमुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी आणि पीक विम्याची रक्कम मिळण्यासाठी, संपूर्ण कर्जमुक्तीसाठी रविकांत तुपकर हे सातत्याने आंदोलन करत आहे. वेगवेगळ्या माध्यमातून सरकारचं लक्ष या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर वेधण्याचा ते प्रयत्न करत आहेत, पण सरकार अत्यंत असंवेदनशील आहे. सरकार आपल्या मस्तीत गुंग आहे. सरकारला शेतकऱ्यांचं काही घेणं देणं उरलेलं नाहीये आणि त्याचाच एक भाग म्हणून ह्या आंदोलन दडपण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे.